नमस्कार. नवरात्रीच्या 9 दिवसात महिलांनी नियम पाळणं खूप महत्त्वाचं असतं. हे नियम आपण अवश्य पाळले पाहिजे. कोणत्या चुका करू नये. चुका केल्या नाही तरच आपल्याला त्या व्रताचं फळ मिळतं. नवरात्रीमध्ये आपल्याला हे नियम आवर्जून पाळायचे आहे. नियम कोणते? घटस्थापना करायची असेल तर तुमच्याकडे कुळदेवीचा टाक असणं महत्त्वाचं आहे. तुमची कुळदेवी तुम्हाला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. कुळदेवीऐवजी आपण दुसऱ्या देवीची सेवा करू नये. सुवासनी, विधवा दोघीही आपल्या आईची म्हणजे कुळदेवीची सेवा करू शकता. यात कोणताही भेदभाव नसतो. तुम्ही सगळ्या सेवा करू शकता. अखंड दिवा पण लावू शकता. या दिवसात मांसाहार वर्ज्यच असतो. घटस्थापने अगोदर घर स्वच्छ करायचं असतं. मद्यपान, धूम्रपान करू नये. 2 ठिकाणी घटस्थापना करता येत नाही. ब्रह्मचर्याचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे.